बंधू नमस्कार. आज एकवीस बारा दोन हजार चोवीस आपण लोडिंग बघतोय श्री बाबासाहेब टेकुडे पारनेरसाठी. बघू शकतोय आपण. आता जे रक्तचंदन आहे ही दोन वर्षाची रोपं आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी दहा वर्षात उत्पादन चालू होतं आहे. ह्याच गाडीमध्ये आपण संगमनेरचं सफेद चंदन, रक्तचंदन भरलेलं आहे. तर अशा प्रकारचे नियोजन. हे चंदन दोन वर्षाची रोपं आहेत, लावले की पुढच्या वर्षी बारा ते पंधरा फूट उंची वाढणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता स रक्तचंदन जे आहे ही दोन वर्षाची रोपं असल्यामुळे तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. रोप जमिनीत लावले की फास्ट वाढते आणि उत्पादन चांगले मिळते. रोप लावतोय आपल्याला जो खड्डा आहे तो खड्डा साधारण एक फूट बाय एक फूट बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबूळपेंड, थिमेट हे टाकून पिशवी बांधून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. तर अशा प्रकारचे रक्तचंदन लोडिंग आपण बघू शकतोय. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्शन करून रोपं द्यायचे चाललेले आहेत. खराब रोप वाढतं ते बाजूला काढलं जातं आहे आणि ते मोठी घ्या तिन्ही पण बघू शकतोय. आता रक्तचंदन जर म्हटलं, अशा प्रकारचे हे रोप आहे. जमिनीत लागले की फास्ट वाढते, उत्पादन चांगलं मिळते. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मारते. ए थांब थांब, हे रोप मोडले बघ, मोडले बी. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. आता रक्तचंदनाबरोबरच आपल्याकडे सफेद चंदन असेल, आंबा असेल, लिंबू, पेरू, नारळ, फुटके लोटन ही सर्व रोपं मिळतात. रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारचे हे रक्तचंदन आणा ना, हे रोप बदल बघू शकतोय. रक्तचंदन जर म्हटलं तर ह्याला होस्ट प्लॅनची गरज नाही आणि शेतकरी बंधूंना लावल्यापासून अगदी नाही ते पण नको, हां हे ठीक आहे. लाव लावल्यापासून आपल्याला दहा वर्षात उत्पादन, रोप झपाट्यानं वाढते. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. नऊ.